स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेत आजच्या भागात म्हणजेच 23 एप्रिलला आपण पाहणार आहोत की नंदिनी काव्याला समजावत असते की पार्थ नवरा आहे तुझा, त्याच्यावर कुणालाही हक्क गाजवू देऊ नकोस. यावर काव्या म्हणते की पार्थना मी नवरा मानत नाही, माझ्या मनात त्यांच्याबद्दल काहीच नाहीये, त्यामुळे रम्याने त्यांच्याशी लग्न केलं तर मला काहीच प्रॉब्लेम नाही. काव्याचं असं बोलणं ऐकून नंदिनी चिडते आणि निदान माणुसकी म्हणून पार्थ सोबत चांगलं वाग, ते तुझं सगळं वागणं सहन करतात, कधी तुला उलट उत्तर देत नाहीत आणि तू त्यांना असं बाहेर झोपायला सांगतेस. नंदिनी काव्याला खूप समजावते, पण काव्या काही हट्ट सोडत नाही, ती रागाने निघून जाते. तर इकडे जीवा नंदिनीने माफ करावं यासाठी अनेक प्रयत्न करत असतो. तो किचनमध्ये बॉटल्सवर सॉरी असं लिहून ठेवतो, पण तरी काही तिचा राग जात नाही. दुसरीकडे पार्थ बाहेर झोपायला जात असताना काव्या त्याला थांबवते आणि इथेच रूममध्ये झोपा असं म्हणते. हे ऐकून पार्थ आश्चर्यचकित होतो, पण काव्याचं असं वागणं पाहून त्याला आनंद देखील होतो. मग ही उंदरा मांजराची जोडी नेहमीसारखं एकमेकांशी भांडत एकमेकांना टोमणे मारत झोपतात. काव्याला जमिनीवर नीट झोप लागत नाही म्हणून ती रात्रभर जागी असते. पार्थ बाहेर झोपला असेल म्हणून रम्या तिथे येते, पण पार्थ नसल्यामुळे ती त्याला खोलीत पाहायला जाते. पार्थला खोलीत पाहून रम्या चिडते. काहीही झालं तरी पार्थ काव्याचा होता कामा नये असं ती ठरवते. आता मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी जीवाला सांगत असते की आश्रमातल्या एका मुलीची केस आली, तिचं जबरदस्तीने लग्न लावलं गेलंय, तिचं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे. यावर काव्या म्हणते की आपलं पण जबरदस्तीनेच लग्न लावलंय. पण यावर नंदिनी म्हणते की आपलं कुठे कुणावर प्रेम होतं. यावर काव्या म्हणते की लग्नाआधी माझं एका मुलावर प्रेम होतं. हे ऐकताच नंदिनी शॉक होते. ती काव्याला विचारते की कोण आहे तो मुलगा. त्यामुळे आता मालिकेत काव्या जीवाचं नाव घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.